नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. पाहुयात ठळक घडामोडी. चंदगडच्या काजूला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळवून देण्यासाठी प्रयत्न, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं प्रतिपादन. चंदगडमध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ. प्रदूषण नियंत्रण मंडळानं बंद केलेल्या सायझिंग पुन्हा सुरू केल्या नसल्यानं इचलकरंजीतील सर्व एकशे पन्नास सायझिंग बंदच, कोट्यावधींची उलाढाल ठप्प. ई पी एफ ओनं व्याजदरात केली वाढ, आता मिळेल आठ पूर्णांक पंचवीस टक्के व्याज. देशातील सहा कोटी पी एफ खातेधारकांना मिळणार लाभ. खासगी सावकार आणि गुंडांपासून पतसंस्था सहकारी बँकांना संरक्षण मिळावं या मागणीसाठी पतसंरक्षण परिषदेचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. आणि जागतिक कडधान्य दिनानिमित्त निरोगी जीवनासाठी डाळींचं महत्त्व विशद करणारं B News चं विशेष वृत्त.